अंबरनाथ जय हिंद बँकेच्या शिवाजीनगर शाखेनं पार केला दोनशे कोटींचा टप्पा. शाखेच्या कर्मचाऱ्यांचं बँक प्रशासनाकडून कौतुक. बँकेच्या एकूण व्यवसायात शिवाजीनगर शाखेचा पंचवीस टक्के वाटा. अंबरनाथमधील नामांकित आणि विश्वासाची बँक अशी ओळख असलेल्या अंबरनाथ जय हिंद बँकेनं आणखी एक कौतुकास्पद कामगिरी केली आहे. बँकेच्या शिवाजीनगर शाखेनं दोनशे कोटींच्या व्यवसायाचा टप्पा पार केला असून बँकेच्या एकूण व्यवसायात या शाखेचा पंचवीस टक्के वाटा आहे. अंबरनाथ जय हिंद बँकेनं यंदाच्या आर्थिक वर्षात एक हजार कोटींच्या व्यवसायाचं उद्दिष्ट ठेवलंय, तर शिवाजीनगर शाखेनं दोनशे पन्नास कोटी रुपयांचं उद्दिष्ट ठेवलंय. यापैकी शिवाजीनगर शाखेनं तीस जानेवारीपर्यंत दोनशे कोटी रुपयांचा टप्पा गाठलाय. शिवाजीनगर शाखा ही अंबरनाथ जय हिंद बँकेची पहिली शाखा असून या शाखेच्या इतिहासात पहिल्यांदाच हा टप्पा बँकेनं गाठलाय. बँकेनं राबवलेल्या विविध योजना, ग्राहकांना मिळणारी चांगली सेवा यामुळे हा टप्पा गाठल्याचं बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तसंच बँकेत केक कापत, पेढे वाटत कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यात आलंय. हे यश म्हणजे शिवाजीनगर शाखेच्या कर्मचाऱ्यांचं टीमवर्कचं यश असल्याचं बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असून सर्व ग्राहक आणि ठेवीदारांचंही बँकेने आभार मानले.
आमचं उद्दिष्ट ह्या वर्षाचं आहे दोनशे अडीचशे कोटीचं, ओके. पण गेल्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बँकेने दोनशे कोटीचं एकूण व्यवसायाचा टप्पा पार पाडला, ओके. आणि बँकेचा विचार केला तर बँकेने सव्वा नऊशे कोटीचा टप्पा पार केलेला आहे एकूण व्यवसाय. आणि बँकेचं ह्या वर्षीचं उद्दिष्ट एक हजार कोटीचं आहे, एकूण व्यवसायाचं उद्दिष्ट एक हजार कोटीचं आहे. त्यामुळे ह्या बँकेचं कॉन्ट्रीब्युशन पंचवीस टक्के जवळजवळ आहे. एकूण बँकेच्या एकूण व्यवसायामध्ये शिवाजीनगर बँकेचं कॉन्ट्रीब्युशन पंचवीस टक्के आहे आणि ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि त्या आम्ही ह्या निमित्ताने संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी, भागधारकांचे तसेच ठेवीदारांचे आम्ही फार आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं आभार मानतो.